Hello friends, good morning. आता वाजलेले आहे सकाळचे साडेपाच आणि मी उठलेली आहे आणि सकाळी सकाळी छानपैकी घेतलं आहे मी गरम पाणी. कोमट आहे, यामध्ये काहीच नाही, प्लेन वॉटर आहे. तर आता पाणी वगैरे पिते. चाय ठेवला आहे मी गॅसवरती. आहोसुद्धा उठलेले आहे आता आणि ते सुद्धा पाणी पित आहे. मी पिते पटापट पाणी आणि निघते, कारण मला जायचं आहे सहा वाजता बाहेर. तर चला पटापट माझे काम वगैरे आटपून घेते आणि अर्ध्या तासात बाहेर जायचं आहे. आम्ही आलो आहे घरी, कारण बाहेर होता आज खूप जास्त पाऊस आणि बघा इकडे पाणी चालू आहे. आणि जास्वंदाला आले आहे छान फुलं. पाणी चालू आहे आणि अहो बसले आपले डेलीवाले फोन घेऊन. तर आज बनवते छानपैकी शिरा आणि भाजी पोळी भात असं बनवते सगळं छानपैकी. नैवेद्य पाणी वगैरे करते. आता पहिले आंघोळीसाठी पाणी ठेवून देते, आंघोळ करते. पाऊस तर खूप चालू आहे पण आंघोळ करावंच लागेल. चला पटापट आवरते आणि मग आहे
चलो.
ब्लॉग बनवा, लाईव्ह जा, खूप काम. आज तर बाहेर कुठं निघणार नाही कारण पाऊस आहे, भाजी घ्यायला जायचं होतं पण संध्याकाळी जाईल. चला पटापट आवरते आणि भेटते तुम्हाला थोड्याच वेळात. माझे बाकीचे काम करते, ब्लॉग बनवते. छान आहे कढी, गरम वाफ निघत आहे वरण, कणिक भिजून ठेवली, पोळ्या व्हायचे, भजे, पापड, शिरा आणि
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आहे छानपैकी स्प्राऊटची भाजी, एकच नंबर. चला आता पटापट करून घेते मी पोळ्या आणि मग अन्ना जेवायला देते. बघा तर नंतर दाखवला छानपैकी देव बाप्पाला नैवेद्य. नैवेद्यामध्ये आहे शिरा, कढी आणि सगळं. आणि आज सुटणार आहे उपवास जो काल होता. काल होता एकादशीचा उपवास आणि काल म्हणजे त्या एकादशीचा उपवास दुसऱ्या दिवशी सोडते, सगळ्यांनाच माहीत आहे. तर आज मी उपवास सोडणार आहे म्हणून सगळा स्वयंपाक वगैरे केला, अहोंना सुद्धा अक्षित लावले, छान टीका लावला, नमस्कार केला. आणि आमच्याकडे हे पहिलेपासून माझ्या आईकडून शिकले. माझ्या आईसुद्धा माझ्या बाबाला टीका लावायची. सो उपवास असलं, एकादश असो या मग महाशिवरात्री, त्या दिवशी टीका लावून नमस्कार करायची. मी सुद्धा तसंच करते. छानपैकी अहोंना सुद्धा टीका विका लावला, नमस्कार केला आणि आता जेवण करते, कारण आता तसाही टायमिंग झाला आहे जेवण करायचा. तर चला जेवण करायला बसते आणि बाकीचे काम आहे ते सुद्धा मला आवरायचे आहे. तर फ्रेंड्स आता त्यांना अहोंना सुद्धा जेवला आणि मी सुद्धा करते जेवण. सगळं आणून ठेवलं आहे आणि आम्ही बसते नेहमी खाली छानपैकी.
सगळ्यात जास्त सुख आपला उपवास आपल्या नवऱ्याच्या हाताने सुटलेला, एक घास चालून दिलेला खरंच. आता करते जेवण. मस्त सगळं काही छान बनलं, भाजी मस्त बनली आणि सोबतच मीठ कमी आहे
गजब बेइज्जती है।
कढीमध्ये. आणू का? कढीमध्ये मीठ कमी आहे
मला पाहिजे बस आता.
का? भाजी मस्त बनली आहे. हम्म. चला करते पटापट जेवण आणि भेटते थोडाच वेळा. असं वाटत आहे मस्त ब्लँकेट घेते आणि मस्तपैकी झोपून जाते. हम्म. फ्रेंड्स, तर मला झोप बिलकुल आली नाही. मग अशी छान जेवण केल्यावर झोप आली होती, पण अहोंनी मला तिथून उठून दिलं, जा म्हणे बेडवर जाऊन झोप. तिथून आली आणि तेव्हापासून मला झोपच येईना. आणि आत्ता बारा तास होत आहे जे पाऊस चालू आहे, सकाळचे सहा पासून तर आताचे सहा वाजत आहे, तरीही पाऊस थांबायचं नाव नाही, बिलकुल नाही. आणि त्यामध्ये थंडीसुद्धा लागत आहे. तर मी माझ्या आवडीची टी शर्ट म्हणजे त्या दिवशी मी आणली होती आणि ही दिसली मला, तर मी ही घालून घेतली आणि छान आहे, कम्फर्टेबल आहे. मला थंडी पण खूप जास्त लागत होती, त्यामुळे घातली मी माझी न्यू टी शर्ट. तर चला आत्ता बनवते मी चाय, पटकन लावते ऑनला फोन, येत असेल तर चाय बनवते, नाही तर मग मी एकटीच पिते.